सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. सोमवारी संध्याकाळी मालदाड परिसरामध्ये एका गांजा विक्रेत्यावरती छापा टाकण्यात आला. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात गांजा आणि गर्द जप्त करण्यात आला आहे. आरोपीला अटक करण्यात आली आहे. त्याच्यावरती अंमली पदार्थ विक्री कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आरोपीकडे 4 लाखांच्या वर रोकड सापडली आहे. ही कारवाई संध्याकाळी 6च्या सुमारास शहराच्या हृदयस्थानी असणाऱ्या मालदाड रोड शिवाजीनगर परिसरामध्ये छापा टाकून करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला याबाबत माहिती मिळाली. त्यानंतर त्यांनी शहर पोलिसांसह संयुक्तपणे मालदाड रोड शिवाजीनगरमध्ये छापा टाकला. यावेळी पोलिसांना अंबादास शांताराम शिंदे यांच्या घरामध्ये पांढऱ्या रंगाच्या पिशवीमध्ये दडवून ठेवलेला 44,980 रुपये किमतीचा 4 किलो 498 ग्रॅम वजनाचा गांजा आणि 72,000 रुपये किंमत असलेले 36 ग्रॅम गर्दा आढळून आला आहे. याशिवाय संबंधित अंमली पदार्थाच्या तस्कराकडे 4,00,150 रुपयांची रोख रक्कम असा एकूण 5,17,180 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, उपनिरीक्षक रमेश पाटील, पोलीस कॉन्स्टेबल विशाल करपे, हरिश्चंद्र वांडे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल सचिन आडवल यांच्यासह पोलिसांच्या संयुक्त पथकानं ही कारवाई केली आहे. या प्रकरणी अंबादास शांताराम शिंदे याला अटक करण्यात आली आहे. त्याच्या विरोधामध्ये सचिन दत्तात्रय आडवल, नेमणूक गुन्हे शाखा नगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतचा अधिक तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Patil हे करतायत. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.